शेतकरी मित्रांनो, आपण आज आलोय परांड्यामध्ये, सीताफळीवरती शूटिंग घेतोय. हा वाडेकर साहेबांचा सीताफळीचा प्लॉट आहे. गेली 2 वर्ष झालं आपल्यासोबत ते विश्वासाने काम करतायत. गेल्या वर्षी आपण त्यांना आपली ऑर्गॅनिकमध्ये ज्यावेळेस प्रोडक्ट दिले होते त्यावेळेस गेल्या वर्षी उत्पन्न चांगलं निघालं होतं. ह्या वर्षी त्यांनी त्याच विश्वासाने बोलवलं. सुरुवातीपासून आपलं सीताफळीसाठी संपूर्ण शेड्यूल त्यांनी वापरले. रासायनिक खतांचा आपण वापर केलेला नाही वाडेकर साहेब, बरोबर?
नाही ना, अजिबात नाही. नाही.
त्यांना आपला जो अनुभव आलेला आहे सीताफळीच्या बाबतीत, कारण तुम्ही बघता सीताफळीला भरपूर समस्या आहेत, ड्रॉपिंग आहे किंवा काही बाकीच्या गोष्टी, मिलीबग वगैरे, रोगराई आहे. साहेबांना जो आज आपला अनुभव आलेला आहे ऑर्गॅनिकमध्ये काम केल्यानंतर, सगळ्यात महत्त्वाचं जे औषधांचा रिझल्ट आहे तो अनुभव कसा आहे आपण आज साहेबांच्या तोंडून ऐकू. वाडेकर साहेब, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा सगळं.
माझं नाव वाडेकर बाबासाहेब शुक्राचार्य.
बरं, तुमचा हा जो सीताफळीचा प्लॉट आहे हा सरासरी किती झाडांचा आहे?
1.5 एकर.
1.5 एकराचा प्लॉट आहे. तुम्ही आता 2 वर्ष झाला आमच्याशी म्हणजे संपर्कात आहात, 2 वर्ष झाले आमच्या कंपनीचे प्रोडक्ट वापरताय तुम्ही.
हां हां हां.
फरक काय जाणवतो तुमच्या पूर्वीच्या काम करण्यामध्ये आणि आत्ताच्या काम करण्यामध्ये फरक काय आहे?
फरक म्हणजे खर्चाला बी कमी एकदम आणि रिझल्ट पण चांगला आहे.
हां, रिझल्ट. आता मला सांगा, रिझल्टच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर रिझल्टमध्ये तुम्हाला असा बदल काय जाणवला? सेटिंग चांगल्या प्रकारे आहे का जुन्या तुलनेमध्ये?
सेटिंग चांगली आहे.
सेटिंग चांगली आहे,
एक 70-80 आणि परत अजून एक 25-30 होईल.
होईल 100च्या घरात तर सेटिंग होईलच होईल.
एक सरासरी. हां, 100च्या घरात.
आता आपली 70-80च्या घरात सेटिंग ऑलरेडी झालेलं आहे, बरोबर आहे का?
झाले.
तुम्हाला स्प्रे किती दिले तुम्ही? असे काय जास्त मुबलक स्प्रे आहेत का?
चार चार फक्त.
4 स्प्रे झाले आजपर्यंत, 2 महिन्यात 4 स्प्रे झाले.
2 महिन्यात चार स्प्रे, चार स्प्रे.
रोगराईच्या बाबतीत आपला प्लॉट कसा आहे?
काहीच नाही, रोग नाही, काय नाही अजून तर.
है ना? गावामध्ये तुमच्या आज भरपूर प्लॉट आहेत मामा.
हा.
मला सांगा, आज गावातल्या प्लॉटच्या तुलनेत आज गावातली लोक तुमच्याकडे यायला लागले असं तुम्ही मला सांगितलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग गावातली लोक तुम्हाला ह्याबद्दल काय बोलतात की तुमच्या प्लॉटमध्ये काय बदल आहे आणि त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल आहे?
हो, यायला. ते म्हणते तुम्हाला कष्ट कमी आणि चांगली बाग दिसते.
हां
चांगली बाग दिसतीये. म्हणजे एकंदरीत बघायला गेलं तर आज ऑर्गॅनिकवर काम केल्यापासून आणि आपली औषधं म्हणजे Akanksha organics ची खतं वापरल्यापासून रोगराई तर कमी झालीच झाली.
हां हां. रोगराई पूर्ण कमी झाली आहे.
सगळ्यात महत्त्वाचं अजूनपर्यंत आपण मिलीबगला जे काही आज काम केले, अजून मिलीबगचा आपला कुठल्याही प्रकारचा त्रास नाहीये.
काय नाही, काहीच काहीच नाही, काय नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सेटिंग चांगल्या प्रमाणात आहे.
हां हां हां
आज गावात एवढे प्लॉट आहेत, तुमच्या गावात सीताफळच जास्त आहे, बरोबर का?
हां, बरोबर.
सीताफळच जास्त आहे तुमच्या गावात. मग सीताफळीत ज्या बाकीचे जे प्लॉट आहे सीताफळीचे त्या तुलनेत तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंग नक्की चांगलं आहे का कमी?
चांगलं आहे, भरपूर आहे.
चांगलं आहे ना?
हां.
मग गावातल्या लोकांची प्रतिक्रिया काय आहे ह्याबद्दल बाबा?
प्रतिक्रिया काय, ती म्हणतात तुम्ही कुठला डोस वापरला? मला आम्ही 4 डोस वापरला फक्त.
हां,
फवारणी फवारणी काय अजून तर केलेली नाही.
नाही आहे.
हां हां.
त्यांनी सांगितलं फवारणी करू नका, आम्ही केलीच नाही.
हां, म्हणजे जे काही आजपर्यंत आपण वापरलं कमी खर्चात झालं आणि चांगलं झालेलं आहे.
चांगलं झालं,
चांगलं चांगलं चांगलं.
हां, कष्ट कमी आहे, कष्ट कमी.
कष्ट बी कमी लागतं.
आता तुम्ही बघा ना, गेल्या वर्षी पण आपले प्रोडक्ट वापरले होते, गेल्या वर्षी पण आपण एकदम व्यवस्थित यशस्वी झालेलो आहे.
वापरलं. हां, झालंय झालं.
फक्त गेल्या वर्षी थोडा दरांचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, बरोबर आहे का?
हां हां हां, बरोबर आहे.
शेवटी दराचा आपल्या हातात नसते, पण समाधानकारक वजनाला गेल्या वर्षी माल कसा भरला होता तुमचा?
नाही नाही नाही. वजनला चांगला भरला.
चांगला भरला होता ना माल?
हम्म, हम्म.
रासायनिक खतं वापरली होती गेल्या वर्षी पण आपण?
काय नाही, काय नाही, काय नाही.
नाही, गेल्या वर्षी पण नाही आणि ह्या वर्षी पण नाही, बरोबर ना?
नाही नाही, काहीच नाही. बरोबर.
तुम्ही एकदम समाधानी का ह्याबद्दल की बाबा म्हणजे जे काही ट्रीटमेंट आजपर्यंत मिळाली मामा?
हम्म. होय होय होय.
हां,
एकदम समाधानी, त्यात काय सुद्धा हे नाही.
काहीच नाही त्यात अडचण.
<laughs> तुम्ही उसाला पण आपलं वापरतायच की मग? हा, उसाला कसे रिझल्ट वाटले?
हां हां हां. ऊसाला वेळ चांगला आहे.
नाही ते ऊस उचलला एकदम.
उचलला ना?
हां.
अगदी ठीक आहे, ठीक आहे.
हां.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला म्हणजे समाधान वाटतंय जे काय चाललंय ते.
बर, हो.
हां, चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
ड्रीप नाही तर ड्रीप नाही म्हणून, नाही तर ड्रीप असती म्हणजे लई भारी चाललं असतं, पण आम्ही ड्रीप केलेली
ड्रिप असता अजून फरक पडला असता बरं का, पण आहे ह्याच्यामध्ये आपण जेवढ्या गोष्टी केल्या
आहे म्हणजे जजमेंट जुळवले.
सुरुवातीला भारी काम केलं.
बरोबर ना?
बरोबर आहे.
सीताफळ चांगलं झालं हे जास्त आपल्यासाठी महत्त्वाचं आहे साहेब, कारण सीताफळ सेटिंगला जास्त प्रॉब्लेम आहे.
हम्म, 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 हम्म. हां हां बरोबर आहे.
ठीक आहे, धन्यवाद.